निर्माण होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही. परंतु या सगळ्यावर फार बारकाईनं लक्ष राज्याच्या मुख्यमंत्री आणि सरकारचं सगळ्यांचं आमचं आहे. मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये, जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचं आहे, त्या सभागृहामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे. आमच्या सगळ्यांच्या चर्चेतनं शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्यात दोन प्रकारच्या आम्ही चौकशा करतो. एक, कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका कुशंका राहू नये म्हणून दुसरी न्यायालयामार्फत देखील, न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतोय. अशा पद्धतीनं चौकशी होत असताना कुठेही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाही याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांना त्या ठिकाणी घेतली जाईल, हे मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करू इच्छितो. व्यक्तिशः माझ्या वतीनं, सरकारच्या वतीनं आणि सर्वांच्याच वतीनं जे संतोष देशमुखांचे दुःखद अशा प्रकारची घटना घडली, त्यांना मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या पत्नीवर, त्यांच्या मुलीवर, त्यांच्या मुलावर, त्यांच्या वडिलांवर, त्यांच्या आईवर, त्यांच्या बहिणीवर, त्यांच्या मेहुण्यावर, या सगळ्या कुटुंबियांच्यावर, त्यांच्या भाऊजाईवर, त्यांच्या भावावर जो काही आघात झालेला आहे, त्या दुःखातनं ते सगळं सावरण्याची परमेश्वर ताकद देव, शक्ती देव, अशा प्रकारची प्रार्थना ही परमेश्वराच्या.